श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माणूस मेल्यानंतर आपल्या घरी परत का येतो, तो कोणासाठी परत येतो आणि कोणत्या गोष्टींमध्ये त्याचा जीव अडकलेला असतो. भगवान श्रीहरी विष्णू एकदा शेषनागाच्या पलंगावर विश्राम करत होते, तेव्हा गरुड तेथे येतो आणि खूप दिवसांपासून गरुडाला एक प्रश्न सतावत असतो, तो म्हणजे मृत्यूनंतर देखील मनुष्य त्याच्या घरी परत का जातो? हाच प्रश्न घेऊन तो श्रीहरी विष्णूंकडे येतो आणि श्रीहरी विष्णूंना या शंकेचे निरसन करा अशी विनंती करतो. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू गरुडाला अतिशय सोप्या भाषेत गरुडाच्या प्रश्नाचे निरसन करतात. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे गरुडा, तू विचारलेला हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच गूढ आणि खोल अर्थाने भरलेला आहे. सर्व आत्म्यांचे जीवन इच्छा, निवृत्ती, समाधान, मानसिक व धार्मिक अवस्था यावर अवलंबून असते. या रहस्यमय माहितीमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूच्या क्षणी आत्म्यासोबत कोणकोणत्या अलौकिक घटना घडतात, शरीर मृत्यूला कसे स्वीकारते आणि मृत्यूपूर्वी कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात. आत्मा शरीरातून कधी बाहेर पडतो आणि तिला कळत नाही की ती आत्मा शरीरापासून वेगळी झालेली आहे. कुटुंबात चालू असलेला विलाप आणि शोक, विरहाची वेदना आत्म्याच्या चेतन मनावरती काय प्रभाव टाकते, हे सर्व समजून घेणे ही केवळ माहिती नव्हे तर आत्मचैतन्याची सुरुवात आहे. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी या दिव्य प्रवासाच्या सन्मान म्हणून या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. तर चला करूया अदृश्य प्रवासाला सुरुवात. मृत्यूपासून तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मामध्ये 18 महापुराण आहेत. त्यापैकी एक विशेष ग्रंथ म्हणजे गरुड पुराण. हा ग्रंथ केवळ मृत्यूनंतर आत्म्याच्या रहस्यमय प्रवासाचे वर्णन करतो. आत्म्याची अंतिम वेदना, तिची दिव्यता आणि कर्माचे परिणामही उलगडून दाखवतो. बघा, या ग्रंथात सुमारे 1,90,000 श्लोकांच्या माध्यमातून भगवान विष्णूंनी आपल्या वाहन गरुडाला ते परम रहस्य सांगितले आहे, जे आत्म्याच्या मृत्यूनंतर अवस्थांवर प्रकाश टाकते.
प्राचीन मान्यतेनुसार गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृतात्म्याला नाही, तर मृतात्म्याला शांती व मोक्ष प्राप्त करून देत नाही, तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांना एक आध्यात्मिक जागृती, मानसिक समतोल आणि एक गोड अनुभूती प्राप्त होते. या ग्रंथात सांगितले आहे की मृत्यूच्या काही काळ आधी माणसाला काही सूक्ष्म संकेत जाणवू लागतात, जसे एखादी दिव्य शक्ती त्याला हाक मारत असते, पूर्वजांचे दर्शन होणे किंवा एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे. शरीर हळूहळू शिथिल होऊ लागते. थंडी सर्वप्रथम पायापासून सुरू होते, हळूहळू ती डोक्यापर्यंत पोहोचते. श्वास उच्छ्वास वेगळाही असामान्य होतो, कधी जलद कधी मंद. काही वेळा मृत्यूच्या अगदी काही क्षणाआधी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येतं, जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत आहे. जेव्हा जीवनाची ज्योत विझते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येतो, पण त्याला हे कळत नाही की आता शरीरापासून हा आत्मा वेगळा झाला आहे. ज्यांचे शुभकर्म असते, ज्यांची आत्म सहजतेने शरीर सोडते पण त्याच्या पापांचे प्रमाण जास्त असते, त्यांच्यासाठी हा क्षण खूप दुःखदायक व क्लेशदायक ठरतो. आत्मा बाहेर पडल्यावर शरीरात शांत आणि थंड होऊन जाते, पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो. तो म्हणतो, मी जिवंत आहे, पण कोणी मला का बघत नाही? तो आपल्याच आत्मजांना म्हणतो की त्यांच्याशी बोलतो, पण त्यांना त्याचा जो आवाज आहे तो शून्यातून विरून जातो. त्याला वाटते जणू काही मी स्वप्न बघत आहे, पण ते स्वप्न नसते, तर त्यांच्या चैतन्याची एक नवीन अवस्था असते. जेव्हा घरात रडण्याचा, हंबरड्याचा आवाज घुमतो तेव्हा आत्मा त्यांना थांबवायला बघतो. ती सांगू पाहते की मी इथेच आहे, पण ती बोलू शकत नाही. तो फक्त हवेच्या लाटांमध्ये थरथरतो. काही आत्मा अस्वस्थ होतो, वेदना तडफडतात, त्यामुळे हवेमध्ये हलू लागतात आणि दरवाजा आपटू लागतात आणि तो आत्मा स्वप्नात येऊन आत्मजांना दिसू लागतो. हे दृश्य केवळ एक पौराणिक संकल्पना नाही, तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासावरची एक गंभीर आणि आत्मचिंतनास प्रवृत्त करणारी आध्यात्मिक समज आहे. एक संदेश घेऊन आत्मा असे नेते की तिला शांती मिळावी, हा रहस्य फक्त मृत्यूचा नाही, तर जीवनाच्या गोड आणि खोल अर्थाचा संकेत दर्शवतो. बघा, जीवनाच्या खोल अर्थाचा संकेत कोणता आहे? भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, यमदूत कधी आणि कसे येतात? मृत्यूच्या काही वेळानंतर आत्मा एक वेगळी हालचाल अनुभवतो. त्याला अचानक जाणवू लागते की काही अदृश्य, सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहेत. पण आत्मा पुण्यवान असेल तर दिव्य तेजाने भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वक स्वर्गाकडे नेण्यास येतात. पण जर तिचे कर्म अंधारमय पापाने भरलेले असेल, पापाचा घडा भरला असेल, तर भयंकर यमदूत येतात. त्या आत्म्याला पकडून तिच्या भय आणि किंचाळ यांनी भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात. पण ही यात्रा इथे संपत नाही. सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवायला लागतो. प्रत्येक पुण्य कर्म तिच्या चेतनेत समाधान, आदर आणि प्रकाशाचे ज्योत पेटवतो, तर प्रत्येक पापकर्म तिला भीती आणि पश्चातापाने व्यापून टाकते. यामुळे हळूहळू असं सांगतात, आता तुझा या मनुष्य लोकातील वेळ संपला आहे. भगवान विष्णू म्हणतात, हे गरुडा, आता जाणून घेऊया तो गूढ काळ, तो आत्ममृत्यू नंतरचा 13 दिवसांपर्यंतचा कालावधी. गरुड पुराण सांगतो की मृत्यूनंतर आत्मा अजून 13 दिवस या लोकांतच राहतो. पण ती स्थिती सामान्य नसते. तो गूढ आणि अदृश्य प्रवासाचा प्रारंभ असतो. पहिले 3 दिवस हे भ्रममौन आणि अध्यात्माचे दिवस असतात. आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही, तर आपल्या घरातच भटकत राहते. आपल्या प्रियजनांना बोलण्याचा प्रयत्न करते. आत्म्याला वाटते की आपल्या प्रियजनांना बोलून आपण समजावून सांगावं की मी इथेच आहे, पण तिचा आवाज कोणालाच ऐकू जात नाही. जर मृत्यू वेदनादायक, दुःख किंवा हिंसक असेल तर आत्मा स्वस्थतेने, वेदनांनी आणि गोंधळाने भरून जातो. चौथ्या ते 10व्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते. तिला समजते की आता ती शरीराचा भाग राहिलेली नाही. जर कुटुंबाने धार्मिक विधी नियमानुसार क्रिया केल्या असतील तर आत्म्याला थोडा आराम मिळतो. पण ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत आणि अस्थिर राहतात. 11व्या आणि 13व्या दिवशी आत्म्याचा निरोपाचा काळ येतो. त्यावेळी पिंडदान आणि श्राद्ध या कर्मामुळे आत्म्याला पुढील लोकांचे दरवाजे उघडतात. ज्या व्यक्तीने जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेले असते त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात.
पण ज्याच्यावर पापाचे ओझे असते त्याला यमदूत नरकात घेऊन जातात. आता पाहूयात आत्मसंकेत कसे देते. जेव्हा एखादी आत्मा मोहात अडकलेली असते तेव्हा ती अनेक रहस्यमय संख्या देते, जसे की स्वप्नात येणे, घरात अचानक दृश्य सुगंध पसरणे, दिवे आपोआप लागणे किंवा विझणे, अचानक थंड वाऱ्याचा झोत जाणवणे, विशेष सुगंधित वास येणे. हे सर्व आत्म्याशी मोहन असू शकते. गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा स्थूल शरीर सोडतो, पण त्याची चेतना टिकून राहते. ती बघू शकते, ऐकू शकते, पण बोलू शकत नाही, कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयव उरत नाही. पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा अपमान न बोलता संवाद साधते. कधी ते स्वप्नांमध्ये येतात, कधी कोणता दिव्य सुगंध जाणवतो, कधी घरातील उपकरणे आपोआप बंद किंवा सुरू होतात. हे सर्व आत्म्याचे मोहक संकेत असतात. मोक्ष प्राप्त आत्मा परमात्म्यात विलीन होते आणि पुन्हा परत येत नाही. जो आत्मा स्वर्ग किंवा नरकात जातो ती आपल्या कर्माचे फळ भोगते आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही. मात्र ज्या आत्म्याच्या इच्छा पूर्ण राहिलेल्या असतात त्या आत्मा इथेच भटकत राहतात. त्या कधीकधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात. गरुड पुराण सांगते की आपले पूर्वज पितृलोकात वास करतात आणि जेव्हा त्यांच्या वंशजाकडून श्रद्धेने तर्पण किंवा श्राद्ध केले जाते तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. जर कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर पितरांचा आत्मा काही संकेत देतो, कधी स्वप्न, कधी अंतर्मनातून. जर एखादी दिवंगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल तर समजा की आपल्याला काही संदेश द्यायचा आहे, प्रयत्न करत आहे. गरुड पुराणानुसार हे स्वप्न किंवा योगायोग नसतो, तर एक सूक्ष्म संदेश असतो. अनेकदा लोक सांगतात की ते अचानक एखाद्या अपघाताने वाचले किंवा त्यांना वाटते की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्यासोबत आहे. ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते, जी संकटकाळात आपली रक्षा करते. जेव्हा घरात श्राद्ध, पिंडदान किंवा धार्मिक पठण होते तेव्हा आत्मा प्रसन्न होतो आणि त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी कुटुंबाला मानसिक शांती आणि सुरक्षा समृद्धी प्रदान करते. आत्मा कधी स्वप्नात, कधी विचारात, तर कधी अभ्यासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात. हा एक सूक्ष्म संवाद असतो, ज्यात प्रेम, इशारा आणि आशीर्वाद लपलेला असतो. आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध आणि पिंडदान करणे आवश्यक आहे. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, यावेळी गरुड पुराणातील पितृस्तोत्र आणि महामृत्युंजय मंत्र यांचे पठण करा.
गरुडाला त्यांचे उत्तर मिळते. गरजूंना अन्नदान आणि दान द्या, यामुळे पितृ आत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात. पण ज्या आत्म्यात संपूर्ण इच्छांमध्ये अडकलेल्या असतात त्या कधीकधी अडथळा बनू शकतात. त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा, दान आणि मंत्र जप आवश्यक असतो. मित्रांनो, कधी तुम्हाला असे वाटले आहे का, जेव्हा तुमच्या आयुष्यात काहीतरी एखादं संकट येतं, जेव्हा तुमचं आयुष्य डगमगतं, तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवते? ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांच्या आत्मा असते, कधी ईश्वराचा संकेत असते, तर तुमच्या पूर्वकर्माची कधीकधी तीच पावती असू शकते. जर तुम्हाला अशा अनुभूती कधी आल्या असतील तर कृपया आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चला मित्रांनो, जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा कोणाचा शोध घेत असते. आईचा, मुलाचा की पती पत्नीचा? हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच खोलही आहे. याचे उत्तर आपल्याला गरुड पुराणात, ब्रह्मदैवत पुराणात मिळते. आत्मा जागृती संबंधित आत्मा कुणाचा शोध घेते? तर आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी तिच्या नात्याचा शोध घेते, ज्या नात्याशी तिचा सर्वाधिक मोह, प्रेम किंवा अधुरी भावना जोडलेली असते. जर आईबद्दल खूप प्रेम, काळजी किंवा चिंता असेल किंवा अपूर्ण भावना राहिलेली असेल तर आत्मा आईचा शोध घेते. जर मुलांप्रती अपूर्ण प्रेम आणि काळजी असेल तर आत्मा मुलांच्या आजूबाजूला भटकते. जर पती पत्नीमध्ये खूप गहिरे प्रेम असेल, अपूर्ण सहभाग किंवा प्रचंड ओढ राहिलेली असेल तर आत्मा त्या जीवनसाथीचा शोध घेते. आत्मा नात्याच्या नावाने नव्हे तर भावनेने ओढली जाते. मृत्यूनंतर आत्म्याला कोणतंही नाव, पद, ओळख लागत नाही. ते केवळ एक भावना, एक ऊर्जा स्वरूप असते. ती त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी तिच्या सर्वात मोठा संकल्प, मोह अथवा अधुरी अतूट अशी भावना जोडलेली असते. गरुड पुराण काय सांगते बघा. गरुड पुराणात आत्मा मृत्यूनंतर 13 दिवसांपर्यंत आपल्या प्रियजनांमध्ये राहतो. तो कधी आईकडे, कधी पती पत्नीच्या जवळ, कधी मुलांकडे, ज्या ज्या जागी तिच्या आठवणी आहेत तिथे तिथे हा आत्मा भटकत असतो. पण शेवटी त्या जागी किंवा त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिथे तिचे मन सर्वाधिक अडकलेले असते.